नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सततच्या पावसामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कालपासून सतत पाऊस सुरू आहे आणि जिल्ह्यातील अनेक भागामध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. म्हणून शासनाला विनंती की शासनाने यवतमाळ जिल्ह्यात विशेष पॅकेज द्यावं, कारण शेती पिकाच्या नुकसानामध्ये मोठ्या प्रमाणात शे सोयाबीनचे पिके जे आहे हे काढणीकरता आले आहे आणि सोयाबीन पिकाचे पण जे शेंगा भरल्या होत्या ते शेंगा आणि सोयाबीन खराब होऊन राहिला आहे. त्यामुळे सोयाबीन पेरणी करणाऱ्या जे कास्तकार आहेत त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले व तसेच कापूस पिकाचे, कारण यवतमाळ जिल्हा जे आहे ते कापूस पिकासाठी प्रसिद्ध असल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात कापसाची शेती होते आणि कापसाची शेती होत असताना हे मागील काही दिवसापासून जे सततचा पाऊस सुरू आहे त्या पावसामुळे कापूस पिकाचे पण मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आज कापसाचे बोंड जे आहे ते भरले असून सतत जो पाऊस सुरू आहे त्यामुळे ते बोंड सडून राहिले आहे, खराब होऊन राहिले आहे आणि त्यामुळे कास्तकारांमध्ये जे जगाचा पोशिंदा म्हणून कास्तकार आहे, ज्याच्यापासून अन्न वस्त्र निवाऱ्याची व्यवस्था होते, ज्याच्यापासून या जगातील सर्व लोकांना धान्य आणि खाण्याची व्यवस्था होते, अशा कास्तकारांनाच पावसामुळे त्रास सहन करावा लागून राहिला आहे. म्हणून शासनाला कास्तकारांच्या वतीने विनंती आहे की शासनाने, महाराष्ट्र सरकारने खास करून यवतमाळ जिल्ह्यासाठी जो आत्महत्याग्रस्त म्हणून प्रसिद्ध जिल्हा आहे या जिल्ह्यासाठी एक विशेष पॅकेजची घोषणा करावी. कारण सरकारला सुद्धा माहीत आहे की यवतमाळमध्ये अति पाऊस सुरू असल्यामुळे बऱ्याचशा शेती पिकाचे नुकसान झाले आहे. म्हणून इथे कुठेही सर्वे न करता कास्तकारांना एक पॅकेज घोषित करून सर्व कास्तकारांना लाभ द्यावा ही विनंती.